नांदगाव शहरात आगमन होण्यापूर्वीच लाखो रुपयांचा गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपी जेरबंद. नांदगाव मनमाड चौफुलीवर रात्रीच्या सुमारास बेकायदा गुटखा वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती नाशिक ग्रामीण LCB पथक व नांदगाव पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे संयुक्तपणे सापळा रचून लाखो रुपयांचा गुटखा पकडण्यात पोलिसांना यश आलं. मनमाडहून चाळीसगावकडे जाणाऱ्या अशोक लेलंड कंपनीच्या MH 15 FV 6977 क्रमांकाच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनाच्या मध्यभागी ताडपत्रीचा बनाव करून त्याखाली मोठ्या प्रमाणात गुटखा लपवून वाहतूक केली जात असल्याचं आढळून आलं. या कारवाईत राजनिवास पान मसाला प्रीमियम ZN1 जाफरानी जर्दा या नावानं ओळखला जाणारा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा जप्त करण्यात आला. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत 14,53,600 रुपये इतकी आहे. या प्रकरणी अस्लम इक्बाल शेख, राहणार जामकमळा, धुळे आणि देशमुख फारुख अन्सार काजी, राहणार काजी प्लॉट, धुळे या दोन आरोपींना अटक करण्यात आले. नांदगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार दशरथ मोरे, हवालदार दिलीप निकम, पोलीस शिपाई अनिल जाधव, चालक रणधीर तसेच LCBचे सावकारी यांनी ही यशस्वी कारवाई केली. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी सुहास मंडलिक, वय 54, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. मानवी आरोग्यास घातक असल्याची माहिती असतानाही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदा गुटखा वाहतूक केल्याचा ठपका आरोपींवर ठेवण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर करतायत. प्रतिनिधी महेंद्र लोढा, वणी.